कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
उन्हाची तीव्रता वाढू लागल्याने पाणी टंचाईची भीषणता जाणवण्यास सुरुवात झाली आहे. अनेक ठिकाणी पाण्यासाठी भटकंती करावी लागते आहे. त्यानुसार रत्नागिरी शहरातील नागरिकांना पाणी टंचाईची समस्या जाणवू लागत असल्यानं त्याचं नियोजन म्हणून शहरात एप्रिल महिन्यापासून पाणी कपात केली जाणार आहे. अर्थात शहरवासियांना पाणी काटकसरीनं वापरावं लागणार आहे. राज्यातील अनेक भागांमध्ये पाणी टंचाईची समस्या जाणवायला लागली आहे. ग्रामीण भागात देखील ही भीषणता अनुभवास मिळत असून पाणी आणण्यासाठी दूरवर पायपीट करावी लागते. तर उन्हाळा अधिक तीव्र झाल्यास रत्नागिरी जिल्ह्यातील शहरांमध्ये देखील पाणी टंचाईचा सामना करावा लागणार आहे. तालुक्यातल्या पाच गावातील पंचवीस वाड्यांना पाणी टंचाई जाणवू लागल्यानं येथील ग्रामस्थांना टँकरवर अवलंबून राहावे लागत आहे. या टंचाईग्रस्त वाड्यांना टँकरने पाणीपुरवठा सुरू करण्यात आला असून प्रशासनाकडून पाच टँकरने हा पाणीपुरवठा केला जात आहे. रत्नागिरीतल्या सोमेश्वर गावात पहिला टँकर धावलाय. सोमेश्वरमध्ये पाळंदवाडी आणि गुरववाडीला टँकरनं पाणीपुरवठा केला जात आहे. मे महिन्यापर्यंत पाणी टंचाईची भीषणता वाढणार असल्याची शक्यता आता वर्तवण्यात येते आहे.